सर्वांना मी प्रथम नमस्कार करतो, कारण नागरिकांच्या समस्या म्हणण्यापेक्षा त्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं जात आहे. अशाच पद्धतीने आज मी जी मुलाखत घेणार आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आशापुरी टूर्स अँड ट्रॅव्हलर्स. प्रामुख्याने आज आपण कोविड काळानंतर बघतो की कोविड काळाच्या अगोदर अनेक जण इन्व्हेस्टमेंट करायचे, ते कुठे भूखंड मिळतोय, कुठे अजून आपल्याला काही घरं घेता येतील का, अजून कुठे दुकानं घेता येतील का, असं अनेक जण ते प्रयत्न करत होते, आजही करतात, नाही असातला भाग नाही. पण कोविडमध्ये जो एक वाईट अनुभव आला की दिग्गज असे पैसेवाले ज्यांच्याकडे करोडपती लखोपती असणारे व्यक्तीसुद्धा ते कोविड काळामध्ये त्या आजारामुळे ते राहू शकले नाही, ते आपल्या कुटुंबातून निघून गेले आणि प्रत्येकाची मानसिकता बदलत गेली की नाही आता आपण हे सगळं करतोय परंतु कधी कोणाचं काय होईल सांगता येतं. मग इन्व्हेस्टमेंट तर आहेच, पण त्याचबरोबर फिरणं, आपण फिरतो. आता बरेच वेळेला असं होतं की पैशाच्या मागे धावत असतो, म्हणजे आपण जर अगदी तरुणपणाचा जर आपण विचार केला, कॉलेज पूर्ण होतं, त्याच्यानंतर आपण नोकरी शोधतो, नोकरीनंतर लग्न, लग्नानंतर मुलं, मुलानंतर मुलांच्या मुलांचं, असं करता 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 आपली साठ वर्ष कधी पूर्ण होतात कळत नाही. पण काही कंपन्या अशा आहेत की ज्या टूर्स काढतात की प्रत्येक कामगारासाठी किंवा शासकीय दप्तरीसुद्धा अशा त्या योजना असतात की जेणेकरून त्याचा आनंद प्रत्येकाला घेता आला पाहिजे. म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असते, कधी महिन्यातून शनिवार रविवार एकदा, तर कधी रविवारी फक्त एकदा, काही खाजगी कंपन्यांमध्ये फक्त एकच सुट्टी असते, कधी कधी दोन असतात. म्हणजे ज्याला शक्य होतं आहे, ज्याचं कुटुंब सक्षम आहे ती व्यक्ती त्याचा आनंद घेऊ शकते. पण सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीने सुद्धा याचा आनंद घ्यावा यासाठी तो प्रयत्न या माध्यमातून आशापुरी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून तो केला जाणार आहे. त्याचे म्हणजे संचालक विलास वाघमारे माझ्यासमोर आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण जे काय आता तुम्ही अनेक वर्ष समाजसेवेचे सुद्धा तुम्ही करताय, काय छोटे मोठे तुम्ही उद्योगसुद्धा करताय, हे करत असताना अनेकाचे प्रश्न निर्माण होत असतात. म्हणजे असं नाही की कोणी कोणाचे होत नाहीत असं होत नाही, परंतु प्रत्येकाला असं वाटत असतं की चल मलाही कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे, मला माझ्या कुटुंबासहित जायला पाहिजे. पण विश्वासार्हता ज्याला म्हणतो ना, ती विश्वासार्हता अनेक लोकांच्याकडे ती कमी असते. जर मी आज आज पॅकेज असं होतं की दहा लाख दहा हजार किंवा पंधरा हजार असं काही पॅकेज नसतं, अवाढव्य पॅकेज असतं. कुठे जायचं असेल इव्हन डोमेस्टिक, म्हणजे आपण भारतामध्ये सुद्धा फिरायचं म्हटलं तरीसुद्धा अडचणी निर्माण, कारण आपण बाहेर जातो तर तिकडे विश्वा तिकडे आपली व्यवस्था होईल की नाही होईल. साता समुद्राकडेच्या पलीकडे जाऊन सुद्धा बरेच जण प्रयत्न करतात. आपण ही संकल्पना कशी काय तयार केली?
बघा, नमस्कार. प्रथमतः मी सांगू इच्छितो की ह्या कंपनीचे सी ई ओ गणेश देवकर साहेब यांनी संकल्पना आणली की गरिबातल्या गरीब लोकांना विदेश यात्रा करायची. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लोक सर्व फिरतात, फॅमिली जातात, एकटे जातात, टूर करतात, पण विदेशात जात नाहीत, कारण विदेशात एकटं जाणं परवडत नाही. ते गणेश देवकर साहेबांनी संकल्पना आणली की गरिबातल्या गरीब माणसाला आपण विदेश यात्रा करायची, मग ती कशी करायची, किती पैशात करायची, त्याच्यावर त्यांनी विचारमंथन करून त्यांनी असं एक पॅकेज आणलं. ते पॅकेज असं आहे की जर तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये पंचेचाळीस रुपये भरले, बरोबर, तर ते पैसे भरल्यानंतर तुम्हाला विदेश यात्रा होणार आहे. एक दीड महिन्यानंतर समजा मी आज पैसे दिले की तुम्हाला पंचेचाळीस दिवसानंतर ती विदेश टूर लागणार आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही अजून पंधरा हजार भरले तर तुम्हाला इंडियातल्या कुठलेही तुम्हाला बहात्तर डेस्टिनेशनला तुम्हाला टूर मिळणार आहे. म्हणजे तीर्थयात्रा असेल, काश्मीर असेल, जम्मू असेल, जी तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी कंपनी तुम्हाला यात्रा करून देणार आहे, बरोबर आहे. तर ही संकल्पना त्याने आणि बऱ्याच लोकांनी त्याचं हे एक्सेप्ट पण केलं. मग आपण त्याचं इनोग्रेशन करायचं ठरवलं की साहेब आपण ही एकमेकांना सांगण्यापेक्षा आपण एक कुठंतरी एक इनोग्रेशन करू कंपनीचं. तर आम्ही तेवीस तारखेला आम्हा विला म्हणून मुरबाडमध्ये एक रिसॉर्ट होता, तो रिसॉर्टमध्ये आम्ही ती उद्घाटन कंपनीचं केलं. त्याला बऱ्याच लोकांचा प्रतिसाद मिळाला, चांगले लोक आले आणि लोकांनी म्हणजे अभिनंदनही केलं की ही पहिली कल्पना आली अशी लोकांची की पंचेचाळीस हजारमध्ये कोणी घेऊन जात नाही. लोकांचे पॅकेज आहे पंच्याहत्तर हजार, साठ हजार, एक लाख आणि सर्वजण तीन दिवस ठेवतात. आपण चार दिवस पाच म्हणजे चार नाईट पाच दिवसाचं पॅकेज दिलेलं आहे. त्याच्यामध्ये विदेश यात्रा घडून आणणार, त्यामध्ये फक्त तुम्हाला एअरपोर्टपर्यंत जाणं तुमचं काम आहे. समजा आता मुंबईचे लोक असेल त्यांनी मुंबई एअरपोर्ट घरापासून मुंबई एअरपोर्टला जाणार, तिथनंतर जो कंपनीचा खर्च चालू होईल तो कंपनी खर्च करणार चार नाईट पाच दिवस. बरं, ते पण कुठे माहिती आहे का तुम्हाला, लोकांना ठेवणार कुठे, थ्री स्टार हॉटेलला, ज्या ठिकाणी रिसॉर्ट असेल तिथे स्विमिंग पूल असेल आणि राहण्याची चांगली व्यवस्था असेल. ते झाल्यानंतर त्यांना सकाळचा नाश्ता मिळतो, सकाळचा बुफे डिनर असतो म्हणजे नाश्ता असतो, पोटभर खायचा आणि दिवसाची मग साईट सीन असते.
पण आता हे तुम्ही सगळं सांगितलं की सर्वसामान्य माणसांसाठी बरोबर आहे, हे मान्य आहे. आज सर्वसामान्य माणसाची परिस्थिती अशी आहे की कमवलं तर तो खाऊ शकतो, म्हणजे परिस्थिती आज सगळीकडे. आज शिक्षणाचा भा जर बा जर बघितलं तर तो एक बाजार झाला आहे, कारण शिक्षणामध्ये पैसा भरपूर जातोय. रुग्णालयाच्या बाबतीत जर बघाल तर तिकडे पैसा भरपूर जातोय. आज महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होण्यासाठी सुद्धा या माध्यमातून काही तुमचा प्रयत्न आहे का?
नाही, प्रयत्न आमचा आहे. प्रयत्न असा आहे की सामान्य माणसाला समजा तो पंधराशे रुपये तो भरू शकतो, पंधराशे रुपये भरून तो तिकीट बुक करू शकतो, म्हणजे कंपनीमध्ये तो तिकीट बुक करून आपली सीट राखीव ठेवू शकतो. मग ते कसे करायचे, मग त्यांनी पंधराशे पंधराशेचे तीन लोकांना जॉईन करायचं, म्हणजे त्यांनी तीन लोकांना सांगायचं, तीन लोकांना सांगितलं त्याचे साडेचार हजार, त्याच्यावर पण कंपनी त्यांना हे देते, पैसे देते, दहा टक्के त्यांना बोनस देते कंपनी.
आणि जर समजा तुमच्याकडे जास्त पैसे आहेत, मग तुम्ही पंधरा हजार भरू शकता, इच्छा तुमची आहे, पण पंधरा पंधरा हजाराच्या तीन लोकांना जर त्यांनी सांगितलं तर तुमची टूर होते पंचेचाळीस हजार, तुमची टूर विन होते.
नाही, हा टूरचा भाग झाला, इच्छा पूर्ण झाली, परंतु त्याच्याबरोबर जी आर्थिक सक्षमता जी आपण म्हणतो, आज बघितलं की प्रत्येकाला व्यवसाय क्षेत्रात सुद्धा जायचं असतं, परंतु प्लॅटफॉर्म मिळत नाही.
हां,
लक्षात घ्या माझा, म्हणजे मी का बोलतो ते, नोकरी एक मर्यादा असते, त्याच्यानंतर काही गोष्टी बऱ्याच असतात, परंतु मी चालत चालायला निघालो, मी कुठे जातो तर मला तिथे दोन पैसे मिळाले पाहिजेत. कारण आजचं कन्सेप्टच असं आहे की आर्थिक सक्षमता तुमची वाढली पाहिजे. तर ती वाढण्यासाठी म्हणजे एक तो तो टूर्स अँड याच्या माध्यमातून तुम्ही ठीक आहे फिरायला जातो इथेपर्यंत आपण मान्य करतोय, परंतु त्याच्यातून म्हणजे अन्य काही गोष्टीतून आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजेत. आपल्या आपल्याला जर मिळाले तर तो पुढे अजून अजून आपण हे करत असतो की नाही, अरे आपल्याला आता आता इथे मला दोन पैसे मिळतात तर मी अजून काहीतरी करू शकतो, असे असा कन्सेप्टसुद्धा फार महत्त्वाचा आहे.
कंपनीने तशी सुविधा केलेली आहे. समजा जर तुम्हाला वाटलं की मी ह्या कंपनीमध्ये जॉईन झालो, मला काहीतरी पैसे मिळतात का नाही मिळतात, हा त्याचा डाऊट असणार प्रत्येकाचा की कंपनी बुडेल का, कंपनीचे पैसे बरे राहतील का.
येस.
पण मी समजा विचार केला, मी एक टूरमध्ये गेलो, बरोबर आहे, एक टूरमध्ये गेलो, माझे पैसे फुकट जातात, तुम्हाला कंपनी काय देते का? काहीच देणार नाही, ते कंपनीचा फायदा होतो. पण आमची कंपनी तुम्हाला जर तुम्ही पैसे भरले पंचेचाळीस हजार तर तुम्हाला पंचवीस दिवसामध्ये तुमचे भरलेले पैसे रिटर्न करते पंचवीस महिन्यामध्ये. मग तुमचं काय गेलं?
ओके.
शिवाय ज्या माणसाला वाटतं व्यवसाय करावा, तरुणांना वाटेल, बुजुर्गांना, वयस्कर लोकांना वाटेल, आमच्यासारख्या लोकांना वाटेल, त्याचेही पैसे कंपनी देते. जर तुम्हाला अनुभव तुम्ही शेअर केला, माझा अनुभव एक्स वाय झेडला शेअर केला, तर कंपनी जे शेअर करतात ते कंपनीमध्ये पैसे भरतील, ज्यांना टूर पाहिजे त्याच्यावर पण कंपनी तुम्हाला हे देते, इन्कम देते. तुमचं नुकसान कुठंच नाही. तुम्ही लाखो करोड रुपये तुम्ही कमवू शकता ह्या कंपनीच्या माध्यमातून.
ओके.
तर कंपनीचा एक फंडा त्यांनी केला की जर समजा एक पंधराशेचे I D म्हणजे पंधराशे रुपये तुम्ही भरले की बाबा माझं बुकिंग करा, बरोबर. तसंच जर तुम्ही तीन लोकांना जर सांगितलं, तीन तुमचे स्वतःचे तीन जर बुकिंग केलं तर कंपनी तुम्हाला त्याच्यावर टेन पर्सेंट देते, डिस्काउंट देते, टेन पर्सेंट डिस्काउंट. मग तुमचा फायदाच येतो. तुमच्या खाली तुमच्या माध्यमातून तुम्ही ज्याला ज्याला सांगणार की बाबा ही कंपनी चांगली आहे, मला टूर केली, मी टूर केली, माझा अनुभव आहे, तुम्ही करा, ते जरी आले तर त्याच्यावर तुम्हाला कंपनी बोनस देणार.
म्हणजे एकंदरीत व्यवसाय वाढतोय आणि व्यवसाय हा हा मुळात मूळ गामा कुठे येतो तो व्यवसायाकडे येतो.
व्यवसाय वाढतो. बरं, अगदी बरोबर, अगदी बरोबर. व्यवसायाकडे
कारण बाहेर जाणं म्हणजे आपण पॅकेज घेतलं परंतु इतर जो खर्च असतो तोही फार महत्त्वाचा असतो. कुठली गोष्ट करताना जर मला काही करायचं, मला जर तिकडे दोन पैसे मिळत असतील तर मी निश्चितच तो माउथ टू माउथ प्रचार करून मला त्याच्यातून मिळाला पाहिजे. म्हणजे असं तुम्हाला एकंदरीत म्हणायचं आहे.
हो, अगदी बरोबर.
म्हणजे याच्यामधून आहे ना रोजगार मिळू शकतो. तुमचं तुमच्या मनात जे डाऊट आहेत ते क्लिअर होतील, तुम्ही स्वतःच क्लिअर करणार आहेत, म्हणजे आम्ही नाही सांगणार ते तुम्हाला त्याचा फायदा. कंपनी ट्रीटमेंट कशी देते तुम्हाला, समजा तुम्ही विदेश फिरून आला तर त्याचा अनुभव तुम्ही लोकांना सांगणार आहे. तुम्हाला लोक विचारणार आहे तुम्ही कसे गेला, तुमची तर परिस्थिती आहे, माझी परिस्थिती नाही फिरायची, तुम्हाला लोक विचारणारच आहेत की तुम्ही कसे गेलात. तुम्ही माझा अनुभव दुसऱ्याला सांगणार आहे, त्या अनुभवाद्वारे लोक आपल्याला मिळणार आहे, त्यातून आपल्याला फायदा होणार आहे, त्यांनाही फायदा होणार, जे टूर करतात त्यांनाही फायदा होणार आहे, मलाही फायदा होणार आहे, मला जे त्यांनाही फायदा होणार आहे. म्हणजे कंपनी जे पैसे कंपनी देते लोकांना.
आता त्यांनी जे सांगितलं की ठीक आहे, तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झाली पाहिजे की फिरणं, कारण आयुष्यात माणसाने जसं म्हणतात ना की जन्माला आल्यानंतर एकदा तरी यात्रा करावी, तसं इथे असं आहे की विदेश. आता काय झालं की आपली मुलं बाहेर देशात देशात जातात आणि मग तिकडे गेले की त्याची आईवडिलांना तो घेऊन जातो, पण ज्यांची मुलं बाहेर नसतात तर त्यांनासुद्धा असं वाटतं की आपण सुद्धा आता बाहेर जाऊन यायला पाहिजे. तर हे जाण्यासाठी विश्वासार्हता कुठली तरी अशी एखादी कन्सेप्ट असायला पाहिजे की जेणेकरून आपण जिथे पैसे भरतो ते त्याचं आउटपुट आपल्याला मिळालं पाहिजे. आणि त्याच्यातून जर मी करतोय, मी मी जर यशस्वी झालो, म्हणजे कुठल्याही दुकानदाराचा जर आपण विचार केला, एखादी वस्तू आपण घेतली तर त्याचा प्रचार आपण माउथ टू माउथ करतो की अरे इथे मी ही वस्तू घेतली चांगली आहे, तुम्ही सुद्धा मोबाईल असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील तर त्या आपण तिकडे त्याचा प्रचार करतो. तोच कन्सेप्ट या ठिकाणी जर मला माझा अनुभव चांगला जर मला मिळाला तर मी निश्चित पुढच्याला सांगून त्याचं बेनिफिट मला मिळेल. मी एखाद्या दुकानदाराचा प्रचार केला तर त्याच्यातून मला आउटपुट काय मिळणार नाही, इथे मात्र तो मिळेल असं वाघमारे साहेबांनी सांगितलेलं आहे. पण तो प्रयत्न तुम्ही करा, निश्चित हे लोक सहकार्य करतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांच्याकडून सुद्धा ज्या काय गोष्टी वारंवार आपण तुमच्यासमोर आपण आणणारच आहोत त्याचा सुद्धा तुम्ही निश्चित आस्वाद घ्या. सांगा, तुमची ही जी की आता जी तुमची संकल्पना सुरू झालेली, पण याचा आता सुरुवात तुम्ही कुठून कशी करणार आहात?
कंपनीची सुरुवात झाली त्या ज्या दिवशी आमचं तेवीस तारखेला इनॉग्रेशन झालं कंपनीचे, त्याच दिवशी आठ लोक विन झाले. त्यापैकी मी एक आहे. पहिली टूर आपली थायलंडची होणार आहे दहा सप्टेंबरच्या दरम्यान. गणपती आहेत, सहा तारखेला गणपती, काही लोकांचे म्हणणे की आम्हाला त्या पिरियडमध्ये सोडून तुम्ही करा, तर साधारण दहा तारखेच्या आसपास ती टूर लागणार आहे. त्यामध्ये पहिल्या ह्याच्यात आठ लोक विन झालेले आहेत पहिल्याच दिवशी, बरोबर आहे.
ओके
अजून लोकांचा रिस्पॉन्स वाढेल, पन्नास एक लोक आपण घेऊन जाणार त्या ह्याच्यामध्ये. आणि आता काही लोकांना असं की टूर पॅकेज द्यायचे त्यांना, तीन देश फिरायचे.
ओके.
आमच्याकडे एक पन्नास लोकांचा ग्रुप आला आहे, त्यांनी काय सांगितलं आम्हाला एक पॅकेज द्या, म्हणजे थायलंड, सिंगापूर आणि मलेशिया. तर आता हे तीन वेगवेगळे देश आहेत, म्हणजे प्रत्येक देशाचा पासपोर्ट काढून हे करावं लागेल, तिथे तिथला विजा पाहिजे आपल्याला, तिकीट अरेंजमेंट करावं लागेल, तर त्यांना ते एक पॅकेज देणार, तर त्यांची हे होणार आहे, टूर होणार आहे. म्हणजे दोन टूर आपल्या ऑलरेडी लागलेले आहेत आता.
त्यांनी आता सांगितले की सुरुवातीचा जो शुभारंभ आहे तो ऑगस्टमध्ये विदेशीचा तो दौरा आहे. अनेक लोक त्यांच्याकडे जॉईन झालेले आहेत, त्यांनाही त्यांची विश्वासार्हता पटलेली आहे. आपण अशा ज्यांच्या ज्यांच्या संकल्पना आहेत त्या आपण आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आपण तो मांडण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला आपण या जे काही आता मुलाखत मी घेतलेली आहे, घेत आहे, त्याला लाईक करा करा लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा ज्या जे काय आम्ही करतो त्या तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात, म्हणजे जसं जसं तुम्ही आम्हाला काही सूचना द्याल त्याच्या त्याच्या त्या त्या पद्धतीने आपण आजच्या तरुणांना पुढे आणणार आहोत की तरुण घडला पाहिजे, तरुण पुढे आला पाहिजे. आता नवीन कन्सेप्ट गेल्या वर्षापासून येतो, तुम्हाला माहीत असेल, फोक ऑर्केस्ट्रा आणि फोक the folk आख्यान हे अनेक लोकांना ते माहीत नाही. आजची तरुण पिढी वीस ते पंचवीस वर्षाच्या आतली मुलं आज इतका मोठा संगीताचा कन्सेप्ट तयार करतात, तर मग आपण तर का करू नये? आणि त्याच बेसवरती आपण आता पुढे जातोय. निश्चित आपण कमेंट्स करून आम्हाला सूचना द्याल हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो. नमस्कार.
या माध्यमातून मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की पी डी न्यूजचे संपादक Dattatray Suryavanshi यांनी जी आमची पहिली मुलाखत घेतली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.